किंवा अगदी सर्व सजीव सृष्टीपासून, झाडापासून झाडापासून ज्ञान भेटतं. पहा, झाडापासून काय ज्ञान भेटतं की उन्हात, तानात, पावसात उभं राहायचं. आपल्याला कुऱ्हाड चालवली तरी त्याला तो फळे देतो, आपल्याला पानं तोडली तरी त्याला तो फळे देतो. म्हणजे न रागवता समाजाची सेवा आणि परोपकार करण्याची जी सृष्टीमध्ये जी आपोआप हे आहे, परस्पराचं सहकार्य किंवा संतुलन, हीच आपल्या गुरुला या ठिकाणी पूजन होईल. आणि या निमित्तानं सर्व आमचे सहकारी शिक्षक मित्र, बंधू भगिनी आणि विद्यार्थी मित्र आणि आतापर्यंत ज्या ज्या माजी शिक्षक असतील किंवा माजी मुख्याध्यापक असतील, या ठिकाणी आम्हाला गुरु सारखं ज्ञान दिलं, त्या सर्वांना आपल्या शाळेतर्फे, आमच्या सर्व शिक्षकांतर्फे विद्यार्थ्यांना आणि शिक्षकांना, सर्व गुरूंना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.